ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळीतील शेतकऱ्यांचा हरभरा पिकाकडे वाढता कल, कृषी अधिकारी प्रशांत राजमाने यांचे मार्गदर्शन मोलाचे. कोथळी परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस पिकानंतर आता हरभरा पिकाकडे कल वाढताना दिसत आहे. दीर्घकाळ ऊस लागवड केल्याने जमिनीची कस कमी होत असल्याचे लक्षात घेऊन शेतकरी पर्यायी पिकाकडे वळत आहे. यासाठी कृषी अधिकारी प्रशांत राजमाने यांनी शेतकऱ्यांचे प्रबोधन करून हरभरा हे फायदेशीर व जमिनीस विश्रांती देणारे पीक असल्याचं पटवून दिल्याने शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढला आहे. राजमाने यांनी शेतकऱ्यांना हरभरा पिकासाठी आवश्यक बी बियाणे, औषधे तसेच तांत्रिक मार्गदर्शन उपलब्ध करून देण्याची हमी दिल्यानंतर गावातील अनेक शेतकरी हरभरा पेरणीस पुढे येत आहेत. प्रगतशील शेतकरी संतोष उपाध्ये यांनी सांगितलं की गट नंबर 21/91 मधील ऊस काढल्यानंतर हरभरा लावण्याचा निर्णय घेतला आहे. जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणं व बेवड व्यवस्थापनासाठी हे पीक उपयुक्त असल्याचे म्हणून त्याची निवड केली आहे. उपाध्ये यांनी उदगाव येथील शेतकरी राजू खोते यांच्या पेरणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने 45 सेंटीमीटर चालते अंतर ठेवून हरभरा पेरणी पूर्ण केली. पेरणी दरम्यान 10-26-26 खत तसेच पेन्सिल 10 किलो या प्रमाणात बीज खत मिश्रण ट्रॅक्टरद्वारे जमिनीत समप्रमाणात टाकण्यात आलं. त्यामुळे पिकांची उगवण समाधानकारक होण्याची अपेक्षा आहे. कृषी विभागाच्या मार्गदर्शनामुळे कोथळीत हरभरा लागवडीस प्रोत्साहन मिळत असून शेतकऱ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोथळीहून सुभाष इंगळे.
उपाध्ये कोथळी इथला शेतकरी आहे. 2191 गट नंबरमध्ये सध्या हरभरा पेरत आहे. माझं ऊस दत्त दालमियाला मशीननं तुटून गेला, खोडवा होता आणि वर्षाला ऊस लवकर जात नसल्यामुळं हरभरा करता येत नाही. रानाला बेवड पाहिजे. सारखं ऊस पीक करून रानाचं तेच तेच म्हणजे पीक पाणी चांगलं येत नाही. त्यामुळे ह्यावेळेसी लवकर ऊस गेल्यामुळं हरभरा पीक आम्ही घेत आहे. त्यासाठी आम्हाला राजमाने साहेबांनी, कृषी अधिकारी राजमाने साहेबांनी आम्हाला मदत केली, बी बियाणे दिलेत आणि उदगावचे राजू खोत आम्हाला ट्रॅक्टर पेरण्यासाठी सहकार्य केलेले आहे. त्यांच्या ट्रॅक्टरनं आम्ही पेरत आहोत. 45 सेंटीमीटरनं आम्ही सालटं पाडून हरभऱ्याचं बी पेरालो आहे. त्याच्याबरोबर 10-26-26 एक पोती आणि बेन्सल्प एक 10 किलो पेरालो.